लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे वरून खरपूस आतून मऊसूत जाळीदार डाळ तांदळाचे अप्पे किंवा मिश्र डाळींचे अप्पे. नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते Nisha's Swad Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळींचे अप्पे. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर अप्पे बनवण्यासाठी इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीनी डाळींचं सुद्धा प्रमाण घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. यामध्येच मी एक टेबलस्पून मेथीदाणे घातलेले आहेत आणि या सर्व डाळ तांदळाला मी स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी पाणी घालून याला एक चार ते पाच तास असंच भिजवत ठेवणार आहे. तर एक चार पाच तासानंतर डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. तर आता आपण याला मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता सर्व हे डाळ तांदूळ घालून मी छान वाटून घेणार आहे. इथे मी डाळ तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बारीक म्हणजे अगदी बारीक नाही करायचं, रवाळ असंच टेक्स्चर ठेवायचं आहे. तर इथे मी सर्वच डाळ तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण याला फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहोत तर त्याच भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घ्यायचं. तर इथे मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे आणि या भांड्यामध्येच मी फर्मेंट करणार आहे. तर त्यामध्येच मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आधी मी याला या चमच्याने छान मिक्स करून घेतलं आणि आता मी याला हाताने सुद्धा मिक्स करणार आहे. म्हणजे आपल्या हातामध्ये जो गरमपणा असतो त्याने सुद्धा हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी मदत होईल. तर हाताने सुद्धा एक दोन तीन मिनिटासाठी याला छान फेटून घ्यायचं. आता या डब्याचं झाकण बंद करून आपण याला एक दहा ते बारा तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवूया. तुम्ही याला रात्रभरसुद्धा ठेवू शकता. तर आता सध्या थंडीचे दिवस आहेत, तर बॅटर फर्मेंट होण्यासाठी मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते. तर असं एक टी शर्ट घ्यायचं आणि हा डब्बा या टी शर्टमध्ये अशा प्रकारे पूर्ण पॅक करायचं आणि याला एका गरम जागी ठेवून द्यायचं, म्हणजे हे बॅटर छान फर्मेंट होईल. तुम्ही इथे टी शर्टऐवजी कुठलंही कापड वापरू शकता. फक्त याला आता आपण एका गरम जागी ठेवून देऊया. मी हे बॅटर रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता हे बॅटर किती छान फर्मेंट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फर्मेंट केलं तर थंडीमध्ये सुद्धा हे बॅटर छान फर्मेंट होईल. तुम्ही इडलीसाठी सुद्धा ही ट्रिक वापरू शकता. पाहू शकता किती छान बॅटर फर्मेंट झालेलं आहे. तर आता आपण याचे अप्पे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे हे बॅटर एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं, कारण मला बॅटर थोडं घट्ट वाटलं होतं. तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल. आणि अशा प्रकारे मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ मी चवीनुसार घातलेलं आहे.
तर इथे मी बारीक चिरलेली मिरची, कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाज्या घालू शकता, कुठल्याही भाज्या तुम्ही वापरू शकता, परंतु मी इथे आज काहीच घातलेलं नाही आहे, कारण मी अगदी सिंपल आप्पे बनवणार आहे. फक्त मिरची, कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे बॅटर मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण आप्पे बनवून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्या आप्पे पात्राला छान तेल लावून घेतलेलं आहे. हे बॅटर मी या आप्पे पात्रामध्ये टाकून घेणार आहे. तर मी एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्यानी हे बॅटर अशा प्रकारे मी या आप्पे पात्रामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे एक दहा मिनिटांसाठी कुक करून घेऊया. तर दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आप्पे एक साईडनी छान फुललेले आहेत. तर आपण आता याला पलटून घेऊया. एक साईडनी छान शिजले गेले आहेत ते. तर अशा प्रकारे आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा कुक करून घेऊया. तर आप्पे कुक करताना कमी गॅसवरच करायचा, गॅस कमी जास्त नाही करायचा किंवा मोठाही नाही ठेवायचा, मीडियमच गॅस ठेवायचा आणि अशा प्रकारे छान आप्पे कुक करून घ्यायचे. तर अशा प्रकारे वरून खरपूस आतून मऊसूद जाळीदार डाळ तांदळाचे आप्पे तयार आहेत आणि तुम्ही हे आप्पे ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता आप्पे आतून सुद्धा किती छान मऊसूद शिजलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.